फक्त महिलांसाठी महत्त्वाच्या tips. Kitchen tips in Marathi. Welcome to my channel all in one Mansi. Tip number एक, सकाळची सुरुवात चहा किंवा कॉफीऐवजी ताज्या फळांनी करावी. फळांऐवजी फळांऐवजी तुम्ही किसमिस, बदाम, ड्रायफ्रूट्स किंवा मोड आलेले कडधान्यही खाऊ शकता. टीप नंबर दोन, मक्याच्या दाण्यात जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हे खाल्ल्याने मधुमेह व उच्च रक्तदाब नियंत्रणात राहतो. टीप नंबर तीन, चेहऱ्यासाठी पाणी पिणे खूपच आवश्यक आहे, त्यामुळे दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यायलाच हवे. याने चेहऱ्यावरील सुरकुत्याही कमी होतात. टीप नंबर चार, कोणतेही काम किंवा व्यायाम न करता जास्त घाम येत असेल तर हे हृदयविकाराचे प्रारंभिक लक्षण असू शकते, त्यामुळे सावधगिरी बाळगावी. टीप नंबर पाच, केस गळती कमी करण्यासाठी आहारात आवळा, भिजवलेले मेथीदाणे, कढीपत्ता, तीळ किंवा तिळाचे लाडू, पालक, गाजर यांचा आवर्जून समावेश करावा. टीप नंबर सहा, तेल केसांना लावल्यानंतर आंघोळ अर्ध्या तासाने करावी. याने शरीरातील उष्णता तर कमी होतेच, त्याबरोबर केसांच्या वाढीसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. टीप नंबर सात, गुळवेल पावडर तुपासोबत घेतल्यास वात कमी होतो आणि साखरेसोबत घेतल्यास पित्त कमी होते आणि मधासोबत घेतल्यास कफ कमी होतो. म्हणून गुळवेल हे अमृतासमानच आहे. टीप नंबर आठ, तूर डाळ उन्हात वाळवू नका. डाळ धुतल्यानंतर त्यावर बोरिक पावडर लावून ठेवा, त्यामुळे त्यात कीड लागणार नाही. टीप नंबर नऊ, लघवीच्या जागेवर खाज येत असेल तर त्या ठिकाणी खोबरेल तेल लावावे, त्वरित आराम मिळतो. टीप नंबर दहा, अक्रोड हे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. रात्री भिजवलेले अक्रोड आणि बदाम सकाळी खाल्ल्याने सांधे मजबूत होतात आणि हाडांनाही बळकटी मिळते.
टीप नंबर अकरा, त्वचा चमकदार आणि उजळ निरोगी ठेवण्यासाठी सकाळी उठताच दोन ग्लास कोमट पाणी प्यावे. याने शरीरातील घाण बाहेर पडते आणि वजन कमी होण्यासही मदत होते. टीप नंबर बारा, तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. टीप नंबर तेरा, त्वचेसाठी सिरम खूप महत्त्वाचे आहे. नेहमी त्वचेच्या प्रकारानुसार योग्य सिरम निवडावे आणि सिरम लावल्यानंतरही इतर काही लावण्याची गरज राहत नाही. टीप नंबर चौदा, मोरिंगा पावडरमध्ये इतकी शक्ती असते की त्यामध्ये दुधापेक्षा सतरा पट जास्त कॅल्शियम, गाजरापेक्षा दहा पट जास्त व्हिटॅमिन ए, केळांपेक्षा पंधरा पट जास्त पोटॅशियम आणि दह्यापेक्षा नऊ पट जास्त फायदे असतात. टीप नंबर पंधरा, पचन बिघडले असेल तर आवळ्याची पावडर ताकात मिसळून पिणे खूप फायदेशीर आहे. टीप नंबर सोळा, ज्या महिलांना कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी रोज ग्रीन टी किंवा ब्लॅक टी, लेमन टी घ्यावी. वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. टीप नंबर सतरा, हातापायावरील काळे डाग आणि टॅनिंगसाठी एका वाटीत एक चमचा साखर, तांदळाचे पीठ व दही घेऊन हे स्क्रब लावावे. टॅनिंग कमी होते. टीप नंबर अठरा, रोज दही खाणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. टीप नंबर एकोणीस, खोकला होत असेल तर सुंठ पावडर ही मधासोबत मिसळून घ्यावी. टीप नंबर वीस, तमालपत्राची पूड तयार करून आठवड्यातून दोनदा दात घासावेत. याने दात स्वच्छ होतात आणि दात छान चमकतातही. टीप नंबर एकवीस, गहू दळताना एक चमचा मेथीदाणे आणि अळशीचे बी भाजून घालावेत. सांधेदुखी, मधुमेह, कोलेस्ट्रॉलमध्येही हे फायदेशीर आहे. टीप नंबर बावीस, सकाळी भिजवलेले मनुके खा आणि त्यावर कोमट दूध प्या. शुक्राणूची वाढ होते आणि अक्ष अशक्तपणाही दूर होतो. टीप नंबर तेवीस, वजन खूप वाढले असल्यास दररोज योगा करावा. तेलकट व पचायला जड पदार्थ शक्यतो टाळावेत.
टिप नंबर चोवीस, उन्हामुळे त्वचा काळी पडल्यास कच्च्या बटाट्याचा रस लावावा, त्वचा उजळून निघते. टिप नंबर पंचवीस, दिवसभरात दोन चमचे पीनट बटर खाल्ल्याने चांगले फॅट्स मिळतात. टिप नंबर सव्वीस, ओठ काळे पडले असल्यास लिंबाचा रस व मध मिसळून लावावा. टिप नंबर सत्तावीस, उष्णतेमुळे पायाच्या तळव्यांना आग होत असल्यास जास्वंदीच्या फुलांची पेस्ट बनवून तळव्यांवर लावावे, खूपच आराम मिळतो. टिप नंबर अठ्ठावीस, शेपूच्या भाजीमध्ये बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन असते, ज्यामुळे निद्रानाश दूर होतो. टिप नंबर एकोणतीस, स्त्रियांनी आपल्या त्वचेची देखील काळजी घ्यावी. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ करून मॉइश्चरायझर जरूर लावावे. टिप नंबर तीस, केसांची लांबी वाढवण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलात मिसळून केसांना लावावी. तर आजच्या ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि अशाच उपयुक्त टिप्ससाठी ऑल इन वन Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. Thank you.